अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथील कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक राजेंद्र नागनाथ टाकणे यांचा निरोप समारंभ व नूतन पोलीस निरीक्षक दीपक नागनाथ भिंताडे यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र नागनाथ टाकणे यांचा सत्कार अमोल राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्वामी समर्थ देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, संजय देशमुख, उपविभागीय अधिकारी विलास यामावार, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, तहसीलदार विनायक मगर, अक्कलकोट नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अक्कलकोट नगरपालिकेचे रमाकांत डाके, पोलीस निरीक्षक बागाव मल्लीनाथ पाटील, आनंद बुक्कानूर, अविनाश मडिखांबे, महेश हिंडोळे, फैज अहमद कोरबू, नागनाथ कुंभार, अक्कलकोट येथील सर्व पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, होमगार्ड व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांचा सत्कार सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांचा सत्कार अक्कलकोटचे पत्रकार गणेश भालेराव यांच्या हस्ते देखील करण्यात आला.
तुमचं येणाऱ्या भविष्य काळातलं स्वागत करतोय असं मला वाटतंय, कारण तुम्ही या पुण्यनगरीतून जाऊ नये असं वाटतंय. आणि सर्व पोलीस अधिकारी, टाकणे साहेबांची सर्व काम टाकणे साहेबांकडे होता, म्हणून टाकणे साहेबांचं
त्यांचा निरोप समारंभ पण आहे. असं एक व्यक्तिमत्व मला या ठिकाणी एक दोन ह्या ठिकाणी विषयावर बोलायला आवडेल. हे बघा, अधिकारी होता येतं, पण टाकणे साहेबांसारखं कोणी होऊ शकत नाही, एवढं मला या ठिकाणी सांगावंच वाटतं. कारण काय, आणि 1.5 वर्षात त्यांनी अक्कलकोटकरांचं मन जिंकलेलं आहे त्यांनी. तरी एवढ्या कमी वेळात त्यांचं काम इतकं चांगलं होतं की प्रत्येकानं हवं असं वाटणार असा अधिकारी आज खरंच अक्कलकोटसाठी भेटला होता.
आणि मला या ठिकाणी एवढं सांगायचं वाटतं की अधिकारी जेव्हा आपला पद जेव्हा घेतो, त्याचा एक विषय असा असतो की आपल्या स्वभावावरती डिपेंड असतं. ज्याचा स्वभाव जर मन मिळावा असेल ना, तो अख्खा महाराष्ट्रात कुठेही जगू शकतो, हे आज टाकणे साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. कारण त्यांच्या स्वभावामुळे आज सगळे लोक हवंसं वाटणारे आणि त्यांना आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर खरंच सर्वांना अधिकारी हा PI आहेत असं कुणालाही असं वाटलं नाही. हा एक मित्रासारखं त्यांना सर्वांना जवळ घेऊन एक आपुलकीनं विचारपूस करणारा असा अधिकारी खरंच अक्कलकोटला एक लाभलेला होतं. आणि सर्वांच्या मनात इच्छा आहे की साहेब खरंच अक्कलकोटसाठी अक्कलकोटला परत यावं असं सर्वांची इच्छा आहे. मीही या ठिकाणी स्वामी चरणी प्रार्थना करतो, सर लवकरात लवकर या ठिकाणी DYSP म्हणून अक्कलकोटला खरंच रुजू व्हावं असं आम्हाला सर्वांना इच्छा आहे. आणि जसं अक्कलकोटमध्ये जे उत्साह आहे, त्यांचं एक नियोजन होतं. जेव्हा मी एक किस्सा सांगतो, आमचं संभाजी महाराज जयंती होती उत्सव.
त्यांना सांगून तुम्ही बघून घ्या, मी सांगतो असं नाही, ते स्वतः जायचे, अधिकाऱ्यांना पण सोबत घ्यायचं. तुम्हाला एक सांगतो मी, यांच्या सोबत जे काही काम केलेले अधिकारी सुद्धा चांगले आहेत, त्यावर अंमलदार सुद्धा चांगले आहे, अधिकारी सुद्धा यांना चांगले लाभले. अधिकाऱ्यांना यांच्याकडून शिकायला खूप काही मिळालं. यांच्या हाताखाली तयार होणारे अधिकारी खूप खरंच चांगले होतील, त्यांचं पुढचं भविष्य सुद्धा चांगलं राहील. कारण यांची शिकवण असं होती, त्यांनी कोणाला पनिशमेंट द्यायची नाही. नाही, जिथं कुठं जातील, जिथं कुठं काम केले असतील, करणार आहे, त्या ती माणूस तिथं बरोबर तिथं कंट्रोल करणारच. म्हणजे आता बघा, अक्कलकोट शहरामध्ये म्हणजे की VIP बंदोबस्त असतो. विशेष करून आम्हाला आठवड्यातून एक दिवस सुट्टी असते रविवारी अधिकाऱ्यांना, साप्ताहिक म्हणतो आम्ही त्याला. त्या दिवशी तर हमखास VIP यायचे, बंदोबस्त, मंदिर बंदोबस्त, कोणतं तरी VIP, कोणतं तरी कोर्ट यायचं, काहीतरी यायचं. म्हणजे रविवार सुद्धा यांना उपभोगता येत नव्हतं. रविवार शनिवार तर आमचा फुल फुल असायचा बंदोबस्तमध्ये. आणि त्याच दिवशी आमचे VIP येतात, कोर्ट असतात, बाकीचे काही असतात, म्हणजे बंदोबस्त निश्चितच असायचं. ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी थोडंसं रेस्ट घ्यावं, थोडंसं वेळ द्यावं, थोडंसं फॅमिलीला वेळ द्यावं, बिलकुल नाही. म्हणजे तो दिवस तर रविवारचा तर कोरडा म्हणजे व्यस्त असायचा. म्हणजे यांनी ठीक आहे बाबा, एखादी VIP आले, एखादी हे आलेलं आहे, एक आपली अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे लोकप्रिय पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र टाकणे साहेबांचं प्रमोशन झालेलं आहे. प्रमोशन झाल्यामुळं त्यांना आज आपण निरोप देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. त्यासोबतच अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री दीपक भिताडे साहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
मी गेले 2 वर्ष SDPO Akkalkot म्हणून कार्यरत आहे. मी जेव्हा आलो होतो, आल्यानंतर पुढचे काही 5-6 महिने खूपच म्हणजे धावपळीचे झाले, कारण की परिस्थिती पण तशी होती. त्यानंतर जेव्हा टाकणे साहेब या ठिकाणी आले, आल्यानंतर या माणसाची काम करण्याची पद्धत, मी एकदम निर्धास्त असायचो, बिनधास्त, खरं सांगतोय मी. मी अगोदर जेव्हा 6 महिन्याचा माझा जो पिरियड होता, जेव्हा फर्स्टला आलो होतो, तेव्हा रात्री बेरात्री किंवा फोन यायचा किंवा दिवसा फोन यायचा, कोणाचे तक्रारी यायचे, काही यायचं, पोलीस स्टेशनला येऊन बसावं लागायचं, काहीतरी इश्यू व्हायचा. पण जेव्हा साहेब आल्यानंतर मला एकदम बिनधास्त राहिलो मी. कोणतेही मिरवणूक असो, एवढे आता अक्कलकोट शहर म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे नेहमी मिरवणूक, मोर्चा, काहीतरी बंदोबस्त, उत्सव, VIP, खूप म्हणजे खूप बंदोबस्त असतो इथं. अशा ह्याच्यामध्ये सुद्धा टाकणे साहेब प्रत्येक जो काही मिरवणूक असो, बंदोबस्त असो, आणखी काही असो, प्रत्येक ठिकाणी जातीनं हजर राहायचं. बघा, जर अधिकारी, वरिष्ठ अधिकारी जर जातीनं त्या ठिकाणी हजर राहिला तर काही घटना घडत नाही. जर आपण दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याला टाकलं, जा ते पाहून घे म्हणलं तर निश्चितच काहीतरी होत असते. पण साहेबांचं तसं नव्हतं. जे काही असो प्रत्येक स्वतः शेवटपर्यंत थांबायचे. आता साहेबांचं बंगला आणि माझा बंगला समोरासमोर आहे. मी घरून पाहायचं, यांची गाडी रात्री 11 वाजता यायची, 10, 10:30, 11 दररोज. म्हणजे इतकं वेळ ते पोलीस स्टेशनला थांबायचं. पोलीस स्टेशनला थांबून सगळ्या गोष्टी, ज्या काही गोष्टी आहेत सगळ्यांचं नियोजन, उद्या सकाळचं नियोजन, उद्या काय बंदोबस्त आहे, आजचं काय होतं पूर्ण करून उद्याचं नियोजन लावून हे सगळं यायचं. आणि हे रात्री उशिरा तरी यायचे, सकाळी सुद्धा लवकर 9, 9:30 वाजता यायची, घरून बाहेर पडायची. मग कुठं ना कुठे काहीतरी बंदोबस्त असतो, कुठं तरी गावामध्ये काहीतरी तक्रार असते, काहीतरी तंटा असतो, काहीतरी विजिट असतो, मग जायची ती. म्हणजे यांचं एक काम करण्याची पद्धत असेल की स्वतः त्यांनी प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वतः टॅकल करायची. त्यासाठी त्यांना त्यांची जी काही सवय आहे ह्या सवयीमुळं, ह्याच्यामुळं त्यांनी एकदम म्हणजे सगळ्या पोलीस स्टेशन आणि त्यांच्या हद्दीवरती सर्व गावं जे लोक चांगले वाईट आहे सगळ्यावर कंट्रोल ठेवले होते त्यांनी. काही झालं तरी करणार, त्यांना एक कॉन्फिडन्स होता की हे सर्व लोकांचं त्यांनी एकदम नाडी चांगलं त्यांनी हे केले होते. काय झालं, हे माणूस आहे, या माणसाला कोण्या पद्धतीने टॅकल झालेलं आहे, त्यांना 2 स्टेप त्यांचं वरचं पद मिळणार आहे, 2 स्टेप DYSP पेक्षा मोठं पद मिळणार आहे त्यांना, ऍडिशनल SP चं पद मिळणार आहे तिथं, आणि त्यांना 2 स्टेपला पगार सुद्धा वाढणार आहे. त्यासाठी मग आम्ही सुद्धा त्यांना जास्त हे केलेलं नाही, परत परत त्यांना इथं यायचंच आहे म्हणून ठीक आहे तुम्ही जा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही जा म्हणून शेवटी सरांच्याही मनात नव्हतं, SP सरांच्या मनात नव्हतं. शेवटी टाकणे साहेबांचा जास्त आग्रह पाहून सरांनी सर काल येत असते वेळेस, कालची जी मिटिंग होती शांतता समितीची मिटिंग होती, येण्यापूर्वी आता गेल्यानंतर विचारणार म्हणून सरांनी येण्यापूर्वी सही करून यांच्या रिलीव्ह आदेशवर सही करून त्यांनी अक्कलकोटमध्ये आले.
तरी टाकणे साहेबांना पुढील कार्यात मी माझी शुभेच्छा देतो. सोबतच जे भिताडे साहेब आले त्यांनी सुद्धा असंच त्यांनीच काम करावं आणि जे काही आपले अधीनस्थ अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना चांगलं काम करतील अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, धन्यवाद.
मध्ये म्हणजे आमच्या शिवसेनेचे काही तालुका प्रमुख लोक होते, काही पक्षाचे माझे मित्र होते, त्यांनी सांगितलं हे एक नंबर माणूस हो, टाकण्याचा फार चांगला आहे, तुम्ही गेलं की आमचं नाव सांगा हो त्यांना. एवढापर्यंत आता आम्ही पण असंच आता साहेब गेले, म्हणजे जे माणसाने जे कमवत आहे नाव सुद्धा कमवणं म्हणजे प्रत्येकाने आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये नाव कमवत असत आहे, परंतु अधिकारी सुद्धा असं आहे की त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वाने आपलं नाव कमवलेलं आहे. असा आम्हाला टाकणे साहेबांना मी आता जास्त वेळ घेत नाही, परत दुसऱ्या तालुक्यात फिरवत जायचं होतं, परंतु हे जे नाव कमवलं हे शेवटपर्यंत राहतो. त्यापेक्षा अधिकारी होते त्यांनी पण केले, त्यांचं कोण नाव घेत नाही घेतले.
त्यांच्यासोबत ते मैत्रीसारखेच असतात, कुणाला कधीही त्यांनी वाईट बोलले नाहीये. ते सर्वांनी ऐकलेलंच आहे. माळशिरस पोलीस स्टेशनला असताना साहेबांसोबत असा योग आला की पंढरपूरची वारी होती आणि वारी निघणार होती धर्मपुरी ते पंढरपूरपर्यंत. त्यामध्ये साहेब माळशिरसचे प्रभारी होते, मी वेळापूरला होतो. साहेबांसोबत काम करण्याचा योग म्हणजे आम्ही धर्मपुरीपासून ते पंढरपूर चालत आलो. मी थकलो, मी बसलो, साहेब मला म्हणायचे की तू बस, मी काम करतो. म्हणजे मी ज्युनियर असताना साहेबांना मला बसवलं आणि स्वतः काम करायला लागले. म्हणजे चालायचं स्पीड. पवार साहेबांनी मला वाटतं CM Shinde साहेब होते आणि त्यांची विजिट होती, आषाढी वारी होती आणि खूप गर्दी होती. त्यांच्यासोबत सर्व आमदार, त्यांचे सर्व कार्यकर्ते येणार होते, त्यासोबत सर्व प्रशासकीय अधिकारी, आणि त्या ठिकाणी कुठेही रूम राहायला नव्हती. आणि माझ्याकडे काय होतं की राहण्याची व्यवस्थेचं नियोजन होतं, सर्व अधिकाऱ्यांना राहण्यासाठी.
असेल आणि तुमचाही असाच सत्कार व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर आमची एक अक्कलकोटकरांच्या वतीनं तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे.
जनतेची आणि पोलीस स्टेशनची नाळ अशी जुळवा की ते कायम अमर राहायला पाहिजे.
त्यांना सांगून तुम्ही बघून घ्या, मी थांबतो असं नाही. ते स्वतः जायचे, अधिकाऱ्यांना पण सोबत घ्यायचं. तुम्हाला एक सांगतो मी, यांच्यासोबत जे काही काम केलेले अधिकारी सुद्धा चांगले आहेत, त्यावर अंमलदार सुद्धा चांगले आहे, अधिकारी सुद्धा यांना चांगले लाभले. अधिकाऱ्यांना यांच्याकडून शिकायला खूप काही मिळालं. यांच्या हाताखाली तयार होणारे अधिकारी खूप खरंच चांगले होतील, त्यांचं पुढचं भविष्य सुद्धा चांगलं राहील. कारण यांची शिकवण असं होती, त्यांनी कोणाला पनिशमेंट द्यायची नाही.
म्हणजे जे माणसाने जे कमवत आहे, नाव सुद्धा कमवणं म्हणजे प्रत्येकाने आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये नाव कमवत असत आहे, परंतु अधिकारी सुद्धा असं आहे की त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वाने आपलं नाव कमवलेलं आहे. असा आम्हाला टाकणे साहेबांना मी आता जास्त वेळ घेत नाही. परत दुसऱ्या तालुक्यात फिरवलं जायचं होतं. परंतु हे जे नाव कमवलं हे शेवटपर्यंत राहतो. त्यापेक्षा अधिकारी होते, त्यांनी पण गेले, त्यांचं कोण नाव घेत नाही घेतले.